मध्येच कधीतरी तुमच्या डोक्यात काहीतरी येतं घराघरामध्ये जाऊन सेंदूर वाटायचा आणि तो सेंदूर कोण वाटणार तो, तो नालायक तो एक मंत्री कोण विजय शहा ज्याला खरच भर रस्त्यामध्ये चापतानी फोडला पाहिजे त्याच्यावरती भाजप अजून काही कारवाई करत नाही त्या सोफिया कुरेशी ज्या आपल्या भगिनी आहेत एक काय आपल्याला गर्व वाटला त्यावेळेला एक महिला आपल्या लष्करामध्ये मोठ्या पदावर पोचली आणि ती बाणेदारपणाने आपली बाजू मांडते त्या सोफिया कुरेसीना जो विजय शाह पाकिस्तान की बहिन म्हणतो आतंकवाद्यांची बन बहण म्हणतो ही अशी नालायक अवलाद भाजपमध्ये आहे आणि या भाजपकडनं आपण देश सुधारण्याची आशा करतो आहोत देश सुधारवणार आहे मग तुम्हाला एवढं सुद्धा कळत नाही एक तरी इतर वेळेला शेपट्या घालून आत बसणार तुम्ही सैन्याचे पाय तर बांधलेच नाहीतर तर सैन्याने धडक दिली होती आजपर्यंत आपण पाकिस्तान घेतलाही असता पण ट्रम्पचा फोन आल्यानंतर हे युक्रेन का वॉर रुपवादी पापा वॉर रुपवादी पापा ती जाहिरात होती ना आपण पण केली होती पण ट्रम्पचा फोन आल्यानंतर यांचा आवाजच गेला काय करायचे ते असे प्रधानमंत्री काय करायचे तसे गृहमंत्री संजय राऊत तुम्ही जो प्रश्न विचारला तो बरोबर आहे की ते चार अतिरेकी आतमध्ये आले कसे संरक्षण मंत्री काय करतायत गृहमंत्री काय करतायत खाडखाड गोळ्या घालून आपले पर्यटक तिकडे जे गेले होते त्यांना गोळ्या घालून मारणारे अतिरेकी गेले कुठे पाताळात गेले आकाशात गेले का भाजपात गेले अजून मिळत कसे नाहीत सांगतायत नाही त्यांना गेलेही असतील घेतले असतील कारण आता फक्त दाऊदला घ्यायचं बाकी राहिलेलं आहे बाकी सगळं झालेलं आहे आणि जसं आपण सरस नोंदणी करतो कुठे करतो आपण घरोघरी जातो आपल्या शाखेमध्ये करतो काही ठिकाणी पब्लिक प्लेस असतात तिकडे करतो बरोबर ना पण मला आता कोणीतरी सांगले की भाजपने आता नवीन सुरू केले जेलच्या तुरुंगात तुरुंगाच्या दरवाजाच्या बाहेरच त्यांनी स्टॉल टाकलेत इथे येतो का तिथे जातो म्हणजे काय किती लोकांना बदनाम करायचं आयुष्यातून उठवायचं भ्रष्टाचारी म्हणून बोम्बाबोब करायची संपूर्ण कुटुंबाला बदनाम करायचं मग त्याच्या मागे एसआयटी लावायची आता बघू ना ज्या ज्या गोष्टी या भाजपवाल्यान तेव्हा अगदी देवेंद्र फडणवीसांनी सांगितल्या होत्या एसआयटी लावू हे लावू ते लावू मग टीची काय तुमची एस टी झाली सगळ्यांनी घेऊन जाणारी आता बघूया म्हणजे सगळ्यांना बोंबलून भ्रष्ट म्हणून बोंबलून टाकायचं बदनाम करायचं सत्तर हजार कोटीचा घोटाळा आलं का छे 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 छे, छे। पाय धुवून त्यांचं पाणी पितायत सिंचन घोटाळा ना म्हणून पाणी पित अशी संपूर्णपणे या देशाची वाट लावली आणि आता शिवसेना संपवायचं स्वप्न बघतायत अरे तुम्ही किती स्वप्न बघा शिवसेना तुम्हाला संपवून तुमच्या सगळ्या भ्रष्टाचारांना खतम करून तुमच्या छाताडवरती नाही भगवला तर शिवसेना म्हणून नाव नाही सांगणार